राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर राजकारण ढवळून निघालंय. पुतळा कोसळल्यानंतर अनेक नेत्यांनी राजकोटला भेटी दिल्या. आता मी 1 सप्टेंबरला राजकोट किल्ल्यावर जाणार आहे. देवेंद्र फडणवीस मला अडवणार आहेत का, असं म्हणत मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी दंड थोपटले आहेत. मनोज जरांगे पाटील हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कोसळलेल्या पुतळ्याच्या जागेवर जाऊन त्याची पाहणी करणार आहे. छत्रपती शिवरायांच्या कोसळलेल्या पुतळ्याबाबत कुणीही राजकारण करू नये असं आवाहन त्यांनी केलं आहे. मात्र जालन्यात पत्रकारांशी बोलताना त्यांनी पुन्हा एकदा फडणवीस आणि मोदींना लक्ष्य केलंय. पत्रकारांशी बोलताना जरांगे म्हणाले, छत्रपतींचा पुतळा कोसळल्याने जनतेच्या भावना दुखवल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन मी पाहणी करणार आहे. राजकोट किल्ल्यावर जायला देवेंद्र फडणवीस अडवणार आहेत का? राजकारणासाठी छत्रपती शिवरायांच्या नावाचा वापर करू नका असं म्हणत त्यांनी पुतळ्याचं काम करणाऱ्यांना दोषी धरलं. ते म्हणाले, उद्घाटन करणाऱ्यांचा यात काय दोष? हे काम करणाऱ्याला शोधून जेलमध्ये टाकलं पाहिजे. आरक्षणाबाबतही जरांगे यांनी पुन्हा एकदा सरकारवर निशाणा साधलाय. ते म्हणाले, देवेंद्र फडणवीस प्रत्येक वेळी डाव टाकतात, चालता चालता फसवतात. ज्या छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन मोदी साहेब महाराष्ट्रातून गेले त्या शिवरायांचं स्मारक अरबी समुद्रात झालेलं नाही असं म्हणत त्यांनी पंतप्रधान मोदींवरही निशाणा साधलाय. जरांगेंनी 1 सप्टेंबरला राजकोटला जाण्याचा निर्णय जाहीर केला. ते म्हणाले, उद्घाटन करणाऱ्यांचा काय दोष आहे? ज्यांनी काम नीट केलं नाही त्याला शोधून काढलं पाहिजे, त्याला आधी जेलमध्ये टाका. कोणत्याही महापुरुषांचं बांधकाम नीटच केलं पाहिजे. आम्ही तिथे जाऊन पाहणी करणार आहोत. ते संवेदनशील ठिकाण आहे का? ती बाउंड्री आहे का भारत पाकिस्तानची? उद्घाटन करणाऱ्यांचा काय दोष? काम करणारा नीट नसल्यावर तो मिस्त्री शोधून काढला पाहिजे, त्याला मध्ये टाकलं पाहिजे. 1 तारखेला जाणार आहे, ते 600 किलोमीटर अंतर आहे असं म्हणत त्यांनी राजकोट पाहणीची योजना स्पष्ट केली आहे.